दराटी ग्रामपंचायतीमध्ये गैरकारभाराबद्दल दराटी येथील गावकरी व ग्रामपंचायत सदस्य यांनी तक्रार केली होती. मात्र चौकशी जर झाली तर गैरप्रकार बाहेर पडू शकतो या भीतीपोटी दराटी ग्रामपंचायत येथील दस्तावेज जाळण्यात आले होते. या प्रकरणाची चौकशी केली असता दोन आरोपी यांच्यासह सरपंचाचा पुत्र श्रीपाल आडे व त्यांचाच मामाचा मुलगा या आरोपींवर गुन्हा ही नोंद झालेला असून बाकीचे आरोपी मोकाट फिरत आहेत. सध्या आरोपी जामिनावर असून आठवड्यातून 2 दिवस पोलीस स्टेशनला हजेरी लावतात. मात्र यात पोलीस कर्मचारी त्यांना सन्मानाची वागणूक देतात. याबाबत सदस्य, गावकरी व पत्रकार यांनी विचारले असता ठाणेदारांनी अपशब्द वापरले. दराटी ग्रामपंचायतचे कर्मचारी यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधींना सांगितले की दस्तावेज या 5-7 लोकांनी जाळले तरी येथील ठाणेदार उर्वरित आरोपींना पकडून कारवाई का करत नाहीत, अशी चर्चा गावभर होत आहे.
उत्तम पवार, ग्रामपंचायत कर्मचारी, लिपिक म्हणून आहोत तिथं. आणि स्टार न्यूजला आज रोजी आमच्या सहमतीनं हे बयाना देत आहे. 19 तारखेला आमच्या इथं तक्रारकर्त्यानं चौकशी टाकली होती. ते चौकशी पंचायत समितीमार्फत आमच्या BDO साहेबांना तिथून पाठवली होती. तर ते आल्यानंतर आम्ही सगळा रेकॉर्ड तिथं नेऊन ठेवला असता, ठेवल्यानंतर तक्रारकर्त्याला त्यांनी बोलवलं, साहेब लोक जे आले होते त्यांनी. मग ते BDO साहेबाची त्याची सगळ्यांची सहमती असेल म्हणून हे आम्हाला चौकशी मान्य नाही असे म्हणून तक्रारकर्त्यांनी सांगितले. सांगितल्यावर त्यांनी मागितली राळेगावची चौकशी. मग ते जे पंचायत समिती उमरखेडचे चौकशी करते आले होते ते साहेब लोक वापस जाऊन त्यांनी निघून गेले. त्यानंतर ते रेकॉर्ड सगळा आम्हाला सरपंच पुत्र श्रीपाल रमेश आडे, राहणार धरमसिंग नगर, यांनी आम्हाला सांगितलं की सगळा रेकॉर्ड त्या कॅम्प्युटर रूममध्ये नेऊन ठेव. त्यावेळेस तेथे सुनीताबाई रमेश आडे सरपंच आणि रोहन तालमवाड, श्रीपाल रमेश नाईक हे सगळे हजर होते चौकशीच्या दिवशी. आणि त्या दिवशी 19 तारखेला आम्हाला तिथे रेकॉर्ड ठेवायला लावलं कुठं, त्या कॅम्प्युटर रूममध्ये, आणि तिथंच राहू दे असं श्रीपाल नाईकाने आम्हाला सांगितलं, सरपंचाचा मुलगा. मग मी त्याला सांगितलं की भाऊ रेकॉर्ड इथं ठेवू नको, मी आतमध्ये ठेवून देतो. मी 1 ते 2 वेळा ते रेकॉर्ड अलमारीमध्ये ठेवून दिला, तरी पण त्यांनी काय केला की बा तू रेकॉर्ड आतमध्ये का ठेवत आहेस, तुला काय घेणं देणं आहे, तुला काही घेणं देणं नाही, तू सगळा रेकॉर्ड इथं ठेवून दे आणि मोकळा व्हाय. मग 24 तारखेला संतोष चंदनवार आम्ही ऑफिसमध्ये असता तेथे अजून आला. त्यांनी संतोष चंदनवार ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचारी त्यांनी आणि मी दोघांनी श्रीपाल रमेश आडे सरपंचाचा मुलगा यांना समजून सांगितलं की भाऊ हे असं काही प्रकरण करू नको. त्यांना विचारलं हे रेकॉर्ड ठेवून काय करत आहेस, पण त्यांनी असं सांगितले की मला हे सगळं कांड करायचं आहे, कारण की 25 तारखेला चौकशी असल्यामुळे. तर आम्ही म्हणले भाऊ तुनं काही आगाऊचं काही केलं नाही तर आगाऊचं काही करू नको, तुला जर करायचं असेल तर तुझं तू वैयक्तिक काहीतरी कर, नाही तर कुलूप फोड, म्हणजे आमच्या अंगलट काही येऊ देऊ नको. आम्ही 20 वर्षापासून इथं सेवा करत आहोत, पण आमची सेवा विनाकारण काही घालू नको. तुला काही करायचं असेल तर काही कर, तुम्हाला काही घेणं देणं नाही म्हणे, तुम्ही फक्त रेकॉर्ड ठेवून द्या, तुमचे तुम्ही कामं करा म्हणे. मला हे आज काही करायचं नाही म्हणे, हे नंतर करायचं आहे. आणि 24 तारखेला संध्याकाळी मग 8 साडेआठ वाजता रोहन तालवाड, बबलू हे प्रकाश नायकाचा मुलगा शुभम आडे आणि श्रीपाल नायकाचा मामाचा मुलगा यांनी चाबी मागायसाठी घरी आले असता मी आतमध्ये जेवण करत होतो, तर आईने चाबी म्हणून दिलं की चाबी सोबतच आहे म्हणून, आणि मग त्यांनी निघून आले आणि तेथे संतोष असल्यामुळे तिथे त्याने ग्रामपंचायतमध्येच होते 24 तारखेला संध्याकाळी. मग मी संध्याकाळी 8 साडेआठ वाजता जेवण करून आलो असता तर तिथं बघतो तर तिथं सगळेजण उभे होते, सगळ्यांच्या गाड्या होत्या, सगळे तिथंच होते. संतोष घरी गेला असता जेवण करायला, मग तिथून मग मी घरी निघून गेलो. मला त्याच्या समोरचं आता संतोष चंदनवार हे सांगते.
संतोष नामदेव चंदनवार, पाणीपुरवठा कर्मचारी. मी सांगतो, मी 6:30 वाजता ग्रामपंचायत असताना शिरपाल आडे ग्रामपंचायतमध्ये आले होते. मी त्यांना सांगितलं, बा हे असं काही करू नको. तर त्याने मला सांगितलं, तुला काही करायचं नाही, हे मी काय आता काही करत नाही, मी 4-5 दिवसांनी करणार आहो. हे आणि मला एवढे सांगितले आणि मी घराकडे गेलो. संतोष नामदेव चंदनवार, जे किशोरनं जे बयान दिलं ते सत्य बयान आहे, सहमत आहे, माझे हेच बयान आहे.
19 तारखेला आले होते,
19 तारखेला त्याने आले होते, चौकशीचं होतं.
रेकॉर्ड ठेवायला लागला, मग आम्ही समजावलं त्याला.
मी श्रीपाल रमेश आडेला श्रीपालला सांगितलं, बा हे काही करू नको. त्यानं सांगितलं, दादा आपल्याला आता काही करायचं नाही, हे 2-4 दिवसांना करायचं आहे. त्याच्या भरोश्यावर मी राहिलो. त्यानं हे रात्री 24 तारखेला हे कांड केलं.
रात्री मग चाबी घ्यायला आला.
सोमनाथ तालमाळ माझ्या घरी आला 1 वाजता, बा ग्रामपंचायत पेटली, चाबी दे. मी म्हणलं बा अर्जुन बडेवाडला फोन कर. अर्जुन बडेवाडा आला आणि सोमनाथ गेट काढला, त्यानं चाबी माझ्या घरून नेला. मी काय गेलो नाही. चाबी घेऊन त्याने ग्रामपंचायत विजवली.
पण रात्राचं नाव नुनू बोले भा मान्य कोणी
हा ठाणेदार साहेब आम्हाला काल बोलवले, प्रेशर टाकले बा त्याचा त्या फुटेज आहे, त्यानं नव्हता त्या रोजी 24 तारखेला त्यांना ग्रामपंचायतला हजर होता. तर साहेब आम्हाला प्रेशर टाकून म्हणते की तुमच्यावर गुन्हा दाखल करतो. श्रीपाल आडेचं काहीच नाही त्याच्यात. श्रीपाल आडे ग्रामपंचायतला हजर होता, तिथं रोहन तालमाड होता. जाताना मी गेटजवळ सांगितलो की असं काही करू नका, अंगलट होते. तर दादा आता करायचं नाही, हे 4-5 दिवसानं करायचं आहे म्हणला. 24 तारखेला त्यानं रात्री कांड करून टाकला साहेब. जे बोललो ते खरं बोललो, सत्य घटना साहेब हे आहे. ठाणेदार दराटीचे साहेब त्याच्याकडून बोलायले, आमच्याकडे ते विषयच काढू नका म्हणाले, त्याचं नावच सांगू नका, श्रीपाल नव्हताच म्हणून म्हणते. त्याचा फुटेज दाखवायला, ते चिखलीला होता आणि ते उमरखेडला होता आणि कुठं होता साहेब ते आम्हाला काही माहीत नाही. त्यांना हजर होता, आम्हाला बोलला.
Ramrao Rathod, star Maharashtra news, Umarkhed, Darati.